चला सोडवण्याचा प्रयत्न करूया. प्रॉब्लेममध्ये एक शब्द दिलेला आहे, इंटरचेंज. काय शब्द आहे? इंटरचेंज, अदला बदल. म्हणजे याचा अर्थ काय होतो व्यवस्थित समजून घ्या. ए आणि बी हे दोन जर व्हेरिएबल्स असतील, ए आणि बी हे दोन जर व्हेरिएबल्स असतील, ए ला कन्सिडर करायचं आहे बी आणि बी ला कन्सिडर करायचं आहे ए. जसे ऑप्शन्स दिलेले असतील त्या पद्धतीने तुम्हाला इक्वेशन्स मध्ये चेंज करायचे आहेत. इक्वेशन दिलेलं आहे, आता खाली दिलेले आहेत ऑप्शन्स. ऑप्शन मधले जे चिन्ह आहेत ते इंटरचेंज करायचे आहेत, ना की चेंज. खूप मुलांची इथे चुकी होते. पहिल्या ऑप्शननुसार प्लसला मायनस कन्सिडर करायचंय, मायनसला प्लस कन्सिडर करायचं आहे. दोनला तीन आणि तीनला दोन. बघूया ऑप्शन येत आहे का. सहा चा कन्सर्न नाहीये. प्लसला काय कन्सिडर करायचंय? मायनस. दोनला काय कन्सिडर करायचंय? तीन. प्लस मायनसला काय कन्सिडर करायचंय? प्लस. तीनला काय कन्सिडर करायचंय? दोन. बघा आन्सर येत आहे का? तीन वजा सहा, सहा वजा तीन म्हणजे तीन अधिक दोन सोळा, नाही येणार. बरोबर आहे, आन्सर नाही येणार. मग दुसरी दुसरं ऑप्शन चेक करा. मल्टिप्लिकेशनला ऍडिशन कन्सिडर करायचं आहे तर ऍडिशनला मल्टिप्लिकेशन कन्सिडर करायचंय. तीनला दोन कन्सिडर करायचंय तर दोनला तीन कन्सिडर करायचं आहे. क्लिअर आहे? बघा इथं पण सहाचं कन्सिडरेशन नाहीये. प्लसला काय कन्सिडर कराल तुम्ही? मल्टिप्लिकेशन. मग दोनला काय कन्सिडर करायचंय? तीन करायचंय. तीनला काय करायचंय? दोन करायचंय. तीनला दोन करायचंय. सायत्रिक अठरा, अठरा वजा दोन, answer is sixteen. Correct answer is B. आता पुढचं ऑप्शन चेक करायची गरज नाही. इंटरचेंजिंगचा प्रॉब्लेम आहे, खूप मुलांचा इथं घोळ होतो. फक्त एकाच साईडनं चेंज केल्या जातात, दोन्ही साईडनं चेंज केल्या जात नाही, तोपर्यंत आन्सर येणारच नाही. क्लिअर आहे?